नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. अगदी अगळी वेगळी द्राक्षापासून रेसिपी बनवणार आहोत. चला, याच्या आधी तुम्ही कोणी बनवली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा की खरंच छान झालेली होती किंवा मी पण करून बघितली, खरंच छान झाली असं. चला, इतकी सोपी आहे आणि द्राक्षापासून अशी रेसिपी आपण करू शकतो. खरंच अप्रतिम झाली ती. तुम्ही नक्की ट्राय करा. द्राक्षाचं सीझन चालू आहे अजून आणि इतकी सोपी ना करायला, घरामध्ये सर्वांनाच आवडणारी. चला झटपट आपण आता सुरुवात करू. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू बघा. द्राक्ष घेतलेले आता इथे बघा, जवळजवळ हे अर्धा किलो किंवा अर्धा किलोला थोडे कमी असतील. आता इथे आपल्याला आहे ना द्राक्ष आहे ना असे काही त्याच्यातले खराब असतील ना ते काढून टाकायचे बाजूला आणि सगळे द्राक्षे आपल्याला असे कडक कडक बघूनच घ्यायचे. तसे एकदम फ्रेश आहे, गावावरूनच आणलेले आहे शेतातून, ताजे ताजे आहे, बघू शकता. आता हे बघा, थोडेफार असे खराब असतील ना ते आपल्याला शोधून शोधून काढून टाकायचे, डाग वगैरे किंवा असे नरम वगैरे. आता त्याच्यानंतर आपल्याला आहे ना याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. स्वच्छ आपल्याला दोन तीन पाण्याना धुवून घ्यायचे द्राक्षे. आता द्राक्षे घेताना ना एकदम असे पिकलेले पण घेऊ नका, थोडेसे कच्चे घ्यायचे, म्हणजे आंबट, गोड, तिखट, खारट खूप छान अशी चव लागते. बघू शकता इथे बघा, सोनाकाचे हे द्राक्षे आणि गावाला गेली ती गावावरून आणलेले आहे, विकत वगैरे काही आणले नाही, शेतातून आणलेले आहे तोडून. आता त्याच्यानंतर आहे ना हे बघा, दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुतल्यानंतर आहे ना एक भांड्यामध्ये काढून घ्यायची आपल्याला दुसऱ्या. आणि आता आपल्याला काढून घेतल्यानंतर आहे ना एक कपड्यावरती टाकायचे, म्हणजे आपल्याला सुकून घ्यायचे किंवा पुसून घ्यायचे. आता इथे मी एक नॅपकिन घेतला आहे, त्याच्यावरती आपण आता हे द्राक्षे असे ठेवू आणि थोडेसे कोरडे करून घेऊ. आता इथे बघा, ह्या पद्धतीने असे कोरडे करून घेते आणि आपल्याला एकदम कोरडे पाहिजे, अजिबात त्याला पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं, म्हणजे टिकतं पण ते. हे बघा, आता इथे ना मी जवळजवळ असे कोरडे करून घेतले आणि अर्धा तास आहे असेच ठेवले ते पंख्याखाली, एकदम कोरडे झालेले आहे, बघू शकता. आता चला ताटामध्ये काढून घ्यायचे. ताट पण आपल्याला स्वच्छ कोरडं पाहिजे, ओलं नसावं ताट.
हे बघा. चला आता त्याच्यानंतर आहे ना गॅसवरती कढई ठेवलेली आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा जिरं घालू आणि एक चमचा बडीशेप घालायची आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे छान. तडतड आवाज आला पाहिजे फोडणीचा. हे बघा. आता त्याच्यानंतर आपल्याला द्राक्ष घालून घ्यायचे फोडणीवरती. आता आपल्याला हे छान तेलामध्ये ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊ, म्हणजे मिठाचं पाणी होतं. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. मिठाचं पाणी झालेलं आहे बघू शकता. आता आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आहे ना पाच किंवा सात मिनिटांनी ना छान ते द्राक्षे शिजतात. थोडेसे मॅश करून घ्यायचे. हे बघा. आता हे द्राक्षांचंच पाणी आहे, त्याच्यामुळे हे काढून वगैरे टाकायचं नाही. आता त्याच्यानंतर हे बघा मॅश करून झालेली थोडीशी हळद घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडासा दोन तीन चमचे ना गूळ बारीक करून घातलेला आहे. परत आता आपल्याला दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते पाणी पूर्ण आटल्या जाईल. चला बघू शकता एकदम छान आटलेलं आहे पाणी पण आणि तयार झालेली आहे इथे आपली द्राक्षाची चटणी म्हणू शकता तुम्ही. तोंडी लावण्यासाठी खरंच तुम्ही करून बघा, एवढी छान झालेली आहे. आणि फ्रीजमध्ये तुम्ही दोन तीन महिने ठेवू शकता आणि बाहेर तुम्ही एक महिना ठेवू शकता, प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. आता पूर्ण थंड झाल्यानंतर इथे बघा काचेची स्वच्छ अशी बरणी घ्यायची आहे, ती पण व्यवस्थित अशी धुवून उन्हामध्ये सुकून त्याच्यानंतरच आपल्याला ही चटणी याच्यामध्ये ठेवायची. तयार झालेलं आहे इथे आपलं काहीतरी नवीन असा प्रकार, तुम्ही नक्की करून बघा, लहान मोठ्यांना आवडेल आणि खरंच जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी ना अप्रतिम चटणी झालेली आहे. चला इथे बघा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद.